परभणीमध्ये जी अत्यंत निंदनीय अशी घटना झाली, त्यामध्ये बौद्ध वस्त्यांवर जी कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं त्याचा संपूर्ण बहुजन समाज जाहीर निषेध तर करतच आहे, परंतु एक महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे, ती अशी की सोमनाथ ह्या तरुणाला पोलिसांनी जे मारहाण करून या स्तरावर पोचवलं की को पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि ह्या मृत्यूच्या नंतर सरकारने म्हणजे Fadnavis सरकारने सोमनाथच्या आईला दहा लाख रुपयाची मदत करण्याचं आव्हान केलं आणि ती दहा लाख मद दहा लाख रुपयाची मदत सोमनाथच्या स्वाभिमानी आईने ती मदत नाकारली आहे. ही मोठी घटना आहे. हा स्वाभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बहुजन समाजामध्ये निर्माण केला. बाबासाहेब आंबेडकर सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला आपल्या एका भाषणामध्ये आणि खास करून कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये असं म्हणाले की मी पंचवीस वर्ष झगडून तुम्हाला सर्वस्वी सुखी करू शकलो नसलो तरी तुमच्या जाज्वल्य स्वरूपाचा मी स्वाभिमान निर्माण केला आहे. आणि हा स्वा जाज्वल्य स्वरूपाचा स्वाभिमान निर्माण करणं ही साधीसुधी आणि सामान्य गोष्ट नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांनी सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला म्हटलं आहे. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर जो जाज्वल्य स्वरूपाचा उच्च कोटीचा स्वाभिमान बहुजन समाजामध्ये निर्माण केला आणि त्या स्वाभिमानामुळेच आज आपण ताठ मानेनं जगू लागलेलो आहोत.